नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की नंदिनी ही जीवाला म्हणत असते, उद्या काय होईल लिलावाच्या दिवशी कोण जाणे, असं म्हणून नंदिनी तिथून निघून जाते. तर जीवा हा स्वतःशीच म्हणत असतो की नंदिनी, उद्या बोली ही माझ्या स्वप्नांची लागणार आहे आणि मी तुला तुझा आनंद मिळवून देणार आहे. तर भास्कर हा आनंद निवासची जागा विकत घेणाऱ्या लोकांना म्हणत असतो की आनंद निवासच्या जागेची बोली लागत आहे, रक्कम सांगा. असं बोलल्यानंतर पब्लिक ही सहा करोड आठ करोड अशी किंमत लावत असतात. तेवढा तिथे जीवा येतो आणि जीवा हा एकदमच दहा करोड असे बोलतो. तेव्हा सर्वजण हे जीवाकडे वळून पाहतात. तर भास्कर हा म्हणतो की तू आठ करोडची जागा ही दहा करोडला घेतली आहे जीवा, खरंच तुला व्यवहार कळत नाही. आणि जीवा तेव्हा बोलत असतो की ठामपणे उत्तर देतो, माझ्या माणसांच्या आनंदापेक्षा मला व्यवहार मोठा नाही. तेव्हा नंदिनी खूपच आनंदी झालेली असते. जीवा हा नंदिनीच्या समोर गुडघ्यावर बसून तिच्या हातामध्ये आनंद निवासच्या किल्ल्या देत असतो व तिच्या हातावर ठेवतो आणि म्हणतो की नंदिनी, तुझा आनंद निवास. आणि नंदिनी मात्र अतिशय भारावून गेलेली असते. तर मित्रांनो, असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.